नमस्कार, चला आज बनवूया गव्हाच्या चिकाच्या वाफेवरच्या पापड्या किंवा पापड, जे की करायला अतिशय सोपे, छान पांढरे शुभ्र आणि पातळ तयार होतात. ज्याला कुणाला डोसा येतो ना त्याला हमखास हे पापड जमणार, इतके सोपे आहेत. आणि खास टिप्ससहित व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघू शकता किती सुंदर पापड झालेला आहे. त्यासाठी मी इथे एक किलो लोकवन गहू घेतलेले आहेत. गहू स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यानंतर स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे गव्हाला काही धूळ माती लागली असेल तर ती निघून जाईल. तीन वेळा गहू स्वच्छ धुवून घेतले. आता ते एका डब्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता या डब्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि हे गहू जे आहेत आपल्याला तीन दिवस घरातच भिजत ठेवायचे आहेत. रोज त्यातलं पाणी आपल्याला बदलायचं आहे, जेणेकरून मग गव्हाचा जास्त घाण वास येत नाही, पण आपले गहू छान फुलतात, फर्मेंट होतात. तर आता हा तिसरा दिवस आहे. बघू शकता अशा पद्धतीचं हे पाणी इथे तयार होतं. गहू छान हलका झालाय फुलून, त्यामुळे तो वरती आलेला आहे. तर आता ह्या गव्हाचं पाणी काढण्यासाठी चाळणीचा वापर करायचा, म्हणजे वरचा गहू अशा पद्धतीने चाळणीमध्ये पडतो. वरचे वरचे गहू मी धुवून घेतलेले आहेत आणि बघू शकता इथे अर्धे गहू जे आहे डब्यातच ठेवले, कारण गव्हाचा चीक खाली तळाशी थोडा जमा झालेला आहे त्या कारणाने. आता हे गहू आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर ते आधी बघू शकता गहू आपला किती छान फुललेला आहे आणि रोज मी गव्हाचं पाणी बदललं त्यामुळे अजिबात वास येत नाहीये गव्हाचा. कुरडई करताना हा त्रास तुम्हाला होणार नाही जर तुम्ही पाणी बदललं तर. तर बघू शकता अशा पद्धतीने गहू दाबल्यावर चीक बाहेर आला पाहिजे, एवढा गहू तुमचा फुलला पाहिजे. आता मी तीन दिवस हे गहू जे आहे घरातच डब्यामध्ये भिजवत ठेवले होते, मी उन्हात वगैरे ठेवले नाही. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर कोवळं ऊन देऊ शकता रोज सकाळचं दोन तीन तासाचं त्याला. मी तसं काही केलेलं नाहीये, तरी देखील गहू छान फुललेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्याला आधी तेल लावून घ्यायचे, त्यानंतर गहू घालून ते दळून घ्यायचे आहेत. पाणी घालायचंय भरपूर. आणि इथे खास सिक्रेट ट्रिक सांगणार आहे,
ज्या डब्यामध्ये आपल्याला गव्हाचा चीक तयार करायचा आहे
तो डब्बा घ्यायचा आहे, त्यावर एक चाळणी ठेवायची आहे. त्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचे दोन्ही बाजूंना, म्हणजे चाळणीला चीक जास्त चिकटणार नाही, ती धुवायला स्वच्छ करायला सोपं होईल. त्यानंतर यावर अशी सिंथेटिक ओढणी घालायची आहे आणि ओढणीला देखील तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चिकाचं पाणी वारंवार गाळण्याची गरज नाही, फक्त एकदाच प्रोसेस ही करावी लागेल. तर बघू शकता इथे गहू मी वाटून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचे आहे. पाणी जास्त झालं तरी चालेल वाटायला. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता चाळणीवर हे दळलेलं गव्हाचं मिश्रण घालायचे आणि एका उलटणीच्या सहाय्याने, चमच्याच्या सहाय्याने हे हलवून घ्यायचे, म्हणजे चीक सगळा डब्यामध्ये पडेल. बघू शकता अशा पद्धतीने. आणि राहिलेला जो गव्हाचा कोंडा आहे तो एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि परत दुसरे गहू दळून अशा पद्धतीने त्याचा चीक काढून घ्यायचा आहे. बघू शकता इथे मी कुठेच हाताने ते पिळून वगैरे घेतलेलं नाहीये.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कोंडा चांगला पिळून घ्यायचा आहे. उलटणीच्या सहाय्याने दाबून दाबून त्यातला चीक सगळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कोंडा एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि परत सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने चार बॅचेसमध्ये मी सगळे गहू दळून घेतलेले आहेत. तर पाहिलं ना किती सोपी पद्धत आहे, कुणाचीही गरज नाही, तुम्ही एकट्या जरी असाल तरी आरामशीर बनवू शकता. तर हे जे बारीक केलेले गहू आहेत ना आपल्याला परत दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यातला सगळा चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हाताने पिळून न घेता अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने, उलटणीच्या सहाय्याने हे फिरवून घ्यायचं आहे, चांगलं दाबून दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील सगळा चीक निघून येतो. आणि परत सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने चीक तयार झाला की तो गाळून घ्यायचा आहे. गाळण्यासाठी देखील आपण चाळणी आणि कापडाचा वापर केलाय, त्यामुळे चीक आपल्याला परत परत गाळण्याची गरज नाहीये. तर बघू शकता आता ही चौथी वेळ आहे हा गव्हाचा कोंडा धुण्याची आणि इथे मात्र चीक एकदम पाण्यासारखा झालेला आहे. अशा पद्धतीचं पाणी निघायला लागलं की मग हा कोंडा धुणं थांबवायचं आणि चार वेळा आपण हा कोंडा धुवून घेतलाय. आता शेवटी आता हे मी परत एकदा गाळून घेते आणि बघू शकता इथे आपलं चिकाचं पाणी तयार झालेलं आहे. पाच किलोचा हा डब्बा आहे आणि एक किलो गव्हासाठी साधारण पाच लिटर पाणी मी इथे वापरलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने चिकाचं पाणी तयार करायचं. इथे कुठेच मी गहू अशा हाताने पिळून घेतलेले नाहीये, फक्त उलटणीचा चमच्याचा वापर करून तुम्ही गहू पिळून घेऊ शकता आणि चाळणी आणि ओढणीचा वापर करून एकाच वेळेस ते गाळून घेऊ शकता. आता या डब्याला झाकण लावून सात ते आठ तासासाठी आपल्याला हा डबा असाच ठेवायचा आहे. आणि हा जो गव्हाचा कोंडा उरलेला आहे ना हा तुम्ही टाकून देऊ शकता किंवा याच्या धापोड्या बनवू शकता. तर आता एक रात्रभर हा चीक असाच डब्यामध्ये ठेवला होता. तर बघू शकता वरती असं मळकट पाणी आलेलं आहे. या आधी देखील पाच तासानंतर मी झाकण उघडून बघितलं तेव्हा असा फेस आलेला होता वरती, तो मी काढून घेतला होता. त्यानंतर परत पाच ते सहा तासानंतर अशा पद्धतीचं मळकट पाणी आलेलं आहे, ते आपण काढून घ्यायचे. चीक अशा पद्धतीने तळाशी जमा होतो. तर या चिकाचा घट्ट थर डब्याच्या तळाशी लागून बसतो, तो देखील आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आणि व्यवस्थित हे हलवून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा आपला हा गव्हाचा चीक इथे तयार झाला. आता तयार झालेल्या चिकापैकी एक कप चीक मोजून इथे घेतला आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून मी हे अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घेतलंय. बॅटर थोडंसं पातळ बनवून घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर तुमचा चीक जर घट्ट असेल तर तुम्हाला पाणी जास्त लागू शकतं, पण कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवलेली आहे. पातळ बॅटर बनवून घ्यायचं. त्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं. पाण्याला चांगली उकळी आली की त्या पातेल्यावर एक ताट ठेवायचं आणि ताटाच्या मधोमध अगदी थोडंसं एक टेबलस्पून एवढं बॅटर घालून जसा डोसा पसरवतो ना तशा पद्धतीने हा पापड पसरवून घ्यायचा आहे. आणि फक्त दहा सेकंदात हा पापड सुकल्या जातो. लगेचच ताट पलटी करायचा आहे, फक्त दहा सेकंद. आणि दुसऱ्या बाजूने देखील दहा सेकंद आपल्याला मोठ्या आचेवर हा पापड होऊ द्यायचा आहे. पापड काढताना गॅसची फ्लेम कमी करायची, जेणेकरून हाताला वाफ लागणार नाही. लगेचच तो पापड थंड करायला ठेवायचा आणि दुसरा पापड ताटावर घालून घ्यायचा आहे. हे पापड करण्यासाठी तुम्हाला तीन ताटं लागतील.
तर फक्त दहा दहा सेकंद एका बाजूने हा पापड आपल्याला मोठ्या आचेवर होऊ द्यायचा आहे. लगेच त्याला वाफ लागली की पापड सुकल्या जातो. जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर मग त्याला चिरा पडू शकतात. बघू शकता पापड थंड झाला की सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कडा मोकळ्या झाल्या की लगेचच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पापड काढला जातो. बघू शकता अगदी अलगदरित्या काढला जातो. नवशिके असाल तर छोटे छोटेच पापड बनवा. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मोठे पापड देखील बनवू शकता. तर मोठा पापड बनवायला देखील दहा ते वीस सेकंदच लागतात. एका बाजूने दहा सेकंद आणि दुसऱ्या बाजूने दहा सेकंद. फक्त पातेल्यात भरपूर पाणी घालायचं आणि पाणी उकळतं असलं पाहिजे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. बघू शकता. आणि पापड जो आहे थंड झाला की मग काढायला घ्यायचा, जेणेकरून मग तो अगदी सहजरित्या काढता येतो. बघू शकता पापड छोटा असो की मोठा, अशा पद्धतीने तुम्ही जर बनवला तर अजिबात फाटणार नाही. आणि पापड लगेच काढून प्लास्टिक पेपरवर घरातच फॅन खाली सुकवायचे. अगदी एका दिवसात मस्त सुकले जातात, कारण ते पातळ असतात. आता इथे पापड चांगले सुकलेले आहेत, तुम्हाला तळून दाखवते. बघू शकता मस्त पांढरे शुभ्र असे हे पापड तयार होतात. इथे कढईमध्ये थोडंसं कमी तेल मी घातलेलं आहे, कारण पापड तळायला मी घेतले आणि कॅटलीमध्ये बघितलं तर तेल एवढंच होतं. पण तुम्ही भरपूर तेलामध्ये तळा म्हणजे पापड छान फुलतो. तर बघू शकता मस्त पांढरे शुभ्र हे पापड तयार होतात, छान कुरकुरीत. तुम्ही देखील गव्हाच्या चिकाचे असे पापड नक्की बनवून पहा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा असा हा पापड तयार होतो. दिसायला सुंदर, पातळ आणि उन्हाचीही गरज नाही, घरातच चांगले सुकवले जातात फॅन खाली. तर या पापडांना आपण दोन्ही बाजूने वाफ देतो, त्यामुळे लगेचच थंड झाले की आपण सुरीच्या साहाय्याने काढून घेतो. यांना पाण्यामध्ये टाकून नंतर सुईच्या साहाय्याने काढण्याचीही गरज पडत नाही. अगदी झटकीपट सुरीच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून काढले जातात, मस्त पातळ पापड तयार होतात. नक्की करून बघा आणि recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.